बघा, एका पिशवीत तीन प्रकारची नाणी आहेत, जसे एक रुपया पन्नास पैसे, पंचवीस पैसे. पिशवीतील नाण्यांचं गुणोत्तर आठास पाचास तीन असं आहे. जर पिशवीतील एकूण नाण्यांची रक्कम दोनशे पंचवीस रुपये असेल तर पिशवीतील एक रुपयांची एकूण नाणी किती सर, असा प्रश्न खुलासेवार समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. लक्ष द्या लेकरांनो, इथे लिहा नाण्यांचा, लक्ष द्या, प्रकार, इथं लिहा नाण्यांचं प्रश्नात न दर्शवलेलं संख्यात्मक गुणोत्तर, इथं लिहा लेकरांनो नाण्यांचं नाण्यांचं मूल्यात्मक गुणोत्तर. आणि शेवटचा रकाना नाण्यांचं एकूण मूल्य प्रत्येकी. प्रश्नामध्ये पिशवीतील नाण्यांचं गुणोत्तर आठास पाच तीन दर्शवलं, मात्र हे गुणोत्तर आहे मूल्यात्मक. लक्ष द्या, पिशवीमध्ये नाण्यांचा प्रकार काही एक रुपयांची नाणी आहे, पिशवीत काही पन्नास पैशांची नाणी आहे, पिशवीतील काही पंचवीस पैशांची नाणी आहेत. लेकरांनो लक्ष द्या. आणि प्रश्नामध्ये दर्शवलेलं हे गुणोत्तर आहे आठास पाचास तीन, हे गुणोत्तर आहे मूल्यात्मक. नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर काय हा प्रश्न सोडवायचा कसा? हे मूल्यात्मक गुणोत्तर म्हणजे रुपयाच्या भावात आहे असं मनाशी गृहीत धरा. हे आठ रुपये आहेत म्हणून एक रुपयाच्या नाण्याचं संख्यात्मक गुणोत्तर आठच असेल, त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. मात्र पन्नास पैशाच्या नाण्याचं संख्यात्मक गुणोत्तर काय, तेव्हा मनाशी प्रश्न असा विचारा का हे पाच रुपये आहेत आणि पाच रुपयामध्ये पन्नास पैशांची नाणी किती? एका रुपयामध्ये पन्नास पैशांची दोन नाणी असतात, पाच रुपयामध्ये पन्नास पैशांची दहा नाणी. ओके, पन्नास पैशाच्या नाण्याचं संख्यात्मक गुणोत्तर किती? तर दहा. पंचवीस पैशाच्या नाण्याचं संख्यात्मक गुणोत्तर किती? मनाशी प्रश्न असा करा का हे तीन रुपये आहे, तीन रुपयामध्ये पंचवीस पैशांची नाणी किती? एका रुपयामध्ये पंचवीस पैशाची चार नाणी असतात. तीन रुपयामध्ये पंचवीस पैशाच्या नाण्यांची संख्या बारा. लक्ष द्या. आता प्रश्नामध्ये पिशवीतील नाण्यांची रक्कम दोनशे पंचवीस रुपये दर्शवली. हे गुणोत्तर, या गुणोत्तरावरून प्रत्येक नाण्यांचं एकूण मूल्य किती आपल्याला काढता येईल. हे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा. समोर दोनशे पंचवीस, लक्ष द्या. ही बेरीज बारा आठ वीस आणि दहा तीस एक्स बराबर दोनशे पंचवीस भागीला आता हे तीस घ्या, एक पायरी वाढवा. एक्सला एकटं करा, दोनशे पंचवीस कडे जाताना तीस भागीला घ्या, एक्स बराबर सात पॉईंट पाच एक्स ची किंमत आली. पिशवीतील एक रुपयाच्या नाण्याचं मूल्य किती असा प्रश्न, तेव्हा हे संख्यात्मक गुणोत्तर इथं मांडा, त्यामध्ये आल्या एक्सची किंमत लिहा. आता हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदामध्ये दहा घ्या, अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं तेव्हा छेदामध्ये शून्य घ्या, मात्र किती घ्या, दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी शून्य एकावर असलेली संख्या छेदात. इथं दशांश चिन्हानंतर एक संख्या आहे म्हणून एक एकावर एक शून्य असलेली संख्या दहा छेदामध्ये. आता बेचूक आठ बे पंच दहा आणि पाच गुणीला पंधरा पंच्याहत्तर, चार गुणीला पंधरा अर्थात साठ रुपये हे मूल्य आहे एक रुपयाच्या नाण्याचं पिशवीमध्ये. पिशवीमध्ये साठ रुपये मूल्य असलेले एक रुपयाचे नाणे आहे. मग किती नाणे आहे? साठ रुपयामध्ये एक रुपयाचे नाणे येतात तरी किती, तर साठ. प्रश्नाचं उत्तर मिळालं. मात्र एखाद्या वेळेस जर विचारलं असतं की पिशवीतील पन्नास पैशांच्या पंचवीस पैशांच्या नाण्याची संख्या किती हो, पिशवीतील पन्नास पैशाच्या नाण्याचं मूल्य किती असा प्रश्न, तेव्हा हे पन्नास पैशाचं संख्यात्मक गुणोत्तर दहा एक्स इथं मांडा, त्यामध्ये आल्या एक्सची किंमत दशांश चिन्ह घालवायचं, छेदामध्ये दहा, दहाला दहा कटले, पंच्याहत्तर रुपये हे मूल्य पन्नास पैशाच्या नाण्याचं पिशवीतलं. पिशवीतील पंचवीस पैशाची नाणी किती असा जर एखाद्या वेळेस प्रश्न असता तर पंचवीस पैशाच्या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर बारा एक्स, त्यामध्ये आल्या एक्सची किंमत बारा गुणिला एक्सची किंमत सात पॉईंट पाच, छेदामध्ये दहा घ्या, दशांश चिन्ह घालवा, बे सख बारा, बे पंच दहा आणि पाच पंधरा पंच्याहत्तर, सहा गुणिला पंधरा म्हणजे काय तर नव्वद रुपये. हे मूल्य पंचवीस पैशाच्या नाण्याचं. पिशवीतील नाण्यांची एकूण रक्कम दोनशे पंचवीस, या मूल्याची ही टोटल दोनशे पंचवीस येते का? नऊ सहा पंधरा म्हणजे दीडशे रुपये, दीडशे आणि पंच्याहत्तर दोनशे पंचवीस रुपये येताना दिसते. प्रश्नामध्ये पिशवीतील एक रुपयांची एकूण नाणी किती असा प्रश्न. लेकरांनो, एक रुपयांच्या नाण्याचं मूल्य पिशवीतलं साठ रुपये, लक्ष द्या. आणि साठ रुपयामध्ये एक रुपयांची नाणी किती तर साठ, हे या प्रश्नाचं उत्तर मात्र पर्यायामध्ये दर्शवलं नाही. ओके. नोटा आणि नाणी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.